हे मगाचं आहे का? ते डिलीट करा. करू सुरू? श्री स्वामी समर्थ. Astro Remedies Hub मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दुसरं लेक्चर घेत आहोत. गेल्या गुरुवारी आपण एक पहिलं लेक्चर घेतलं आणि त्यामध्ये मी तुम्हाला कुंडली आखून दाखवली होती. पण त्याच्या अगोदर आपण आज जे 12 भाव आहेत, म्हणजे मी तुम्हाला कुंडलीचं जे 12 भाव सांगितले, पहिल्या आपण कालपुरुषाची कुंडली पाहिली होती आणि कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये पहिल्या स्थानावर जे येतं ते लग्नस्थान, दुसऱ्या स्थानावर जे येतं ते धनस्थान, तिसऱ्या स्थानावर येतं ते आपण पराक्रम स्थान त्याला बोलतो, चतुर्थ स्थान असतं तिथनं आपण आपली आई पाहतो किंवा आपली शेती, पैसा, पैसा बोलण्यापेक्षा आपण आपला जमीन जुला हे सगळं पाहतो. पंचम स्थान आहे, तिथे सिंह राशीचा अंमल आहे, तर पंचम स्थानावरनं आपण आपली संतती, आपल्याला आपले मुलं किती होणार किंवा त्याच्यानंतर शिक्षणाचं पण स्थान आहे चतुर्थ आणि पंचम. चतुर्थावरनं आपण 10वीपर्यंतचं, नंतर 12वीपर्यंतचं शिक्षण पंचमापासून बघतो. सहावं स्थान आहे तिथनं आपण आजारपण, म्हणजे आपल्याला काही आजार लहान मोठे जे काही असतील तिथे कोणते ग्रह असतील त्याच्यावरून ते आजारपण पाहतो. तसंच आपलं मामाचं घराणं आपण तिथून पाहतो, कारण की तृतीय स्थानावरनं आपल्या स्वतःची भावंडं, तर षष्ठ स्थानावरनं आपल्या आईची भावंडं, कारण की चतुर्थ स्थान हे आईचं आहे आणि षष्ठ स्थान ते चतुर्थाचं तृतीय स्थान आहे, म्हणून तिथून आपण आईची भावंडंसुद्धा, म्हणजे आपला मामा, आपले मामा, परत आत्या, हे सगळं आपण तिथून पाहतो. त्यानंतर सप्तम स्थान असतं, जे सप्तम स्थान आहे तिथून आपण आपला लाईफ पार्टनर म्हणजे आपला पती किंवा पत्नी, त्याच्यानंतर आपला बिझनेस जर आपण करत असू तर तिथे जो पार्टनर असतो तो सुद्धा आपण तिथून सप्तम स्थानातनं पाहतो. त्याच्यानंतर आपला जर बिझनेस किंवा काय असेल तर तो बिझनेस आपल्याला किती लाभेल किंवा पार्टनरशिप आपण केली तर त्या पार्टनरशिपबरोबर आपलं जमेल की नाही हे सुद्धा आपण तिथून पाहतो. किंवा जर एखादा व्यक्ती फार फेमस होतो तर ते सप्तम स्थान जे आहे कारणीभूत की लोकांपर्यंत तो पोहोचतो. त्याच्यानंतर अष्टमस्थान येतं. तर अष्टमस्थान जे आहे तिथून आपलं ते आपण मृत्यू पाहतो, म्हणजे आपण किती वर्ष जगणार आहे किंवा आपलं जे आपलं आयुष्य आहे ते कसं जाणार आहे किंवा कोणाच्या मृत्यूनंतर आपल्याला जर धन मिळणार असेल, गुपित धन म्हणतात त्याला, गुपित धन नाही, आपण म्हणतो ना की बक्षीसपत्र वगैरे पूर्वी द्यायचे, तर ते धन जे आहे ते तिथून आपण अष्टमातनं पाहतो. कोणाच्याही मृत्यूनंतरचं धन किंवा आपला स्वतःचा मृत्यूसुद्धा आपण त्या स्थानावरनं बघतो. तिथे शुभ फळ, शुभ ग्रह आहेत का किंवा अशुभ ग्रह आहेत त्याच्यावरनं आपलं आयुष्य ठरवलं जातं. नवम स्थान म्हणजे येतं भाग्यस्थान, म्हणजे आपल्या कुंडलीचा सगळ्यात जास्त दर्जा जर जिथे वाढतो ते पाचवं आणि नववं स्थान आहे, त्याला कोन स्थान असं पण म्हणतात. तर हे दोन कोन म्हणजे ही दोन स्थानं जर चांगली असतील आपली तर आपली पत्रिका जी आहे त्याला चांगला वेटेज येतो. त्याच्यानंतर येतं भाग्यस्थान जे आपण नववं बघितलं आहे तर त्याला कर्मस्थान, सॉरी धर्मस्थान, म्हणजे धर्मत्रिकोणाचा एक कोन आहे हा 1, 5, 9. तर त्यामुळे आपण जे काही कार्य करतो की आपण आपलं अध्यात्म वगैरे हे पण बोलू शकतो, थोडंफार तिथनं बघू शकतो, कारण की तिकडे धनु राशी येते, ती गुरुची राशी आहे, गुरुची राशी आहे ती. त्याच्यानंतर दशमस्थान येते, ती मकर राशी येते दहाव्या स्थानात, आणि तिथून आपलं कर्म बघितलं जातं, आपण जे काही कर्म करतो. म्हणून म्हटलं जातं की धर्म कर्म असं जे म्हणतात, म्हणजे नवम आणि दशमस्थानाचे अधिपती जे आहेत त्याच्यावरनं आपलं कर्मधर्म काय आहे ते कळतं आपल्याला. आणि दहाव्या स्थानामधनं जर आपण बिझनेस करत असू किंवा नोकरी जरी करत असू तर 2, 6, 10 म्हणजे दुसरं क्रमांकाचं घर, सहाव्या क्रमांकाचं घर आणि दहाव्या क्रमांकाचं घर, असा यांचा त्रिकोण. इथून आपल्याला कळतं की ही व्यक्ती नोकरी करणार आहे का बिझनेस करणार आहे, मग त्याच्यामध्ये कोणते ग्रह आहेत, मग हे डॉक्टर होणार आहे का इंजिनियर होणार आहे, मग त्याला अजून शिक्षण आपण म्हणजे जसं चतुर्थ पंचम पाहिलं तर तिथून शिक्षण कुठलं होईल आणि कुठल्या फील्डमध्येही जाईल, तर ते सगळं सगळं आपण त्याच्यात सूक्ष्म विचार अजून पुढे येते, पण बेसिक आहे म्हणून तरी थोडंसं सांगतो तुम्हाला. त्याच्या पुढे जर आपण पाहिलं तर येतं ते 11वं स्थान. 11वं स्थान जे आहे ते लाभस्थान आहे. इथून आपल्याला जो होणारा लाभ म्हणजे कुंडलीत जर आपण बघितलं तर 11वं स्थान हे आपलं लाभस्थान आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींचं सुद्धा हे स्थान आहे. गेल्या वेळेस पण तुम्हाला सांगितलेलं की सप्तम स्थान आणि 11वं स्थान हे जर आपण बघितलं तर 11व्या स्थानाचा अधिपती पंचम स्थानात ते पुढे आल्यावर कळेल आपल्याला. जर असेल तर विवाह आपल्या मैत्रीमध्ये किंवा नातेवाईकात वगैरे असं होतो. पण इथनं आपलं म्हणजे तुमचे मित्र मैत्रीण चांगले असतील का वाईट असतील, इथे कुठले ग्रह असतील, शुभ का अशुभ, म्हणजे सगळ्याचा लाभ हा आपण 11व्या स्थानावरनं बघतो. 11वं स्थान एवढं शुभ आहे की रावणाने सुद्धा आपल्या मुलाच्या जन्माच्या वेळेस शनी महाराजांना सांगितलेलं की तू म्हणजे तिथे सगळे ग्रह चांगलेच फळ देतात आणि तिकडे कुंभरास असते, तर त्यांनी सगळे ग्रह 11व्या स्थानामध्ये पकडून ठेवलेले. रावणाकडे ताकद होती का, तर आपल्या मुलाचे सगळे ग्रह या स्थानातच असले पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या मुलाला सगळी पावर मिळेल आणि लाभ मिळतील सगळ्या गोष्टीचे, त्यासाठी. पण तसं झालं नाही आणि तिथून मला वाटतं शनी महाराजच बहुतेक तिथून बाहेर पडले, म्हणून त्यांनी शनी महाराजांना म्हणून त्यांनी पकडून ठेवलेलं, अशी काहीतरी ती स्टोरी आहे. मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यात नक्की सांगेन ती. पण एवढं त्याला वेटेज आहे की सगळ्या ह्याच्यामध्ये चांगलं स्थान असं मानलं गेलं आहे. शेवटी पुन्हा आपण येऊ तर ग्रह तिथे कुठल्या स्वरूपाचे आहेत, म्हणजे चांगले आहेत का कुठले आहेत. आणि तिकडे कुंभरास येते. कुंभ ही फार हुशार रास आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये नक्षत्र पण कुंभ राशीमध्ये एक शततारका एक नक्षत्र आणि 3 नक्षत्र येतात, ते मी सांगेन पुढच्या लेक्चरमध्ये, आता विसरली. पण एक शततारका पण राहूचं नक्षत्र येतं त्याच्यामध्ये. तर अशी कुंभरास लाभस्थानामध्ये येते. आणि त्याच्या पुढे मोक्ष म्हणजे काय, तर मृत्यूनंतर पुनर्जन्म आहे की नाही, किंवा हॉस्पिटल आहे, म्हणजे आता समजा एखाद्याला कुठली महादशा चालू आहे, आपल्या आयुष्यात 120 वर्ष आपण महादशा पाहतो, जन्मापासून आपला जन्म ज्या नक्षत्रावर सुरू होतो तिथून आपल्याला महादशा सुरू होतात. प्रत्येक महादशा ही वेगवेगळी आहे. केतूची 7 वर्ष आहे, शुक्राची आहे 16 वर्ष, परत राहूची आहे 18 वर्ष, असं प्रत्येक ग्रहाच्या वेगवेगळ्या महादशा, त्या महादशा आपल्याला भोगून भोगून संपवाव्या लागतात. तर असं 120 वर्षाचा कालावधी दिलेला आहे, कारण की पूर्वी एवढी लोक जगायची. आता आपल्या जन्मापासून आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या महादशा सुरू होत असतात. तर तिथून आपण 12व्या स्थानावरनं बघतो की आपलं आजारपण आहे किंवा कोर्ट कचेरी हा सुद्धा भाग आपण 12व्या स्थानावरून पाहतो. त्याच्यानंतर म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागेल की नाही, तुरुंग, कोर्ट कचेरी बोलण्यापेक्षा तुरुंगवास आपण तिथून पाहतो. त्याच्या पुढे जर पाहिलं तर अजून परदेशगमन, परदेशगमन याच्यावरनं का, तर आपल्याला आत्ता फार बरं वाटतंय परदेशगमन, पण पूर्वी कुटुंबापासून लांब म्हणजे शिक्षेसारखंच होतं की मुलांना कुटुंबापासून लांब पाठवणं, म्हणून सुद्धा परदेश गमन पाहतो. अशी 12 स्थान पाहिले पुरुषाच्या कुंडलीप्रमाणे, म्हणजे एक बेसिक कुंडली जी आहे त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 असे 12 स्थान आपण मोजतो. पण 24 तासामध्ये प्रत्येक जे घर म्हणजे 12 राशी आहेत, 24 तास आहेत, तर प्रत्येक 2 तासाला हे पहिलं स्थान जे आपलं असतं ते बदलत असतं. म्हणजे आता समजा एक उदाहरण सांगायचं झालं तर आज सकाळी सूर्योदय सकाळी 6 वाजता झाले तर त्यावेळेस मेष लग्न असेल तर 8 वाजता ते लग्न बदललेलं असतं. म्हणजे जे पहिलं स्थान मी सांगितलं तुम्हाला त्या पहिल्या स्थानामध्ये 2 आकडा आलेला असतो. जर आपली कुंडली तुमची असेल तर तुम्ही बघा त्याच्यामध्ये कोणाच्या 5 असेल, कोणाच्या 6 असेल. आणि आपण जे पाहतो ते चंद्र राशी, आपण राशीप्रमाणे आपलं भविष्य पाहायला जातो, पण तसं नाही. लग्न राशीला जास्त महत्व आहे, कारण की लग्न राशीमुळे आपला स्वभाव, आपण स्वतः काय आहोत हे कळतं. परत आपली हेल्थ कशी राहणार आहे, आपण कोणाशी म्हणून कर ना मग इथे नाही बघा. मग आता ही आपण बघितलं की एक स्त्री राशी एक पुरुष राशी, पण आपण ग्रह पण गेल्यास बघितले की आणि ही रवीची रास आहे. हे 2 सोडले तर मंगळाच्या 2 राशी आहेत, मेष आणि वृश्चिक या मंगळाच्या 2 राशी आहेत. पण त्यातली एक रास आहे ती पुरुष राशी आणि दुसरी येते ती स्त्री राशीमध्ये. तसंच आता दुसरी आपण बघितली ही शुक्राची एक रास आहे, वृषभ रास येते स्त्री राशीमध्ये आणि तूळ रास येते ती पुरुष राशीमध्ये येते. त्याच्यानंतर येते तिसरी बुधाची राशी, एक येते मिथुन रास, ती पुरुष राशी आहे आणि कन्या रास आहे ती स्त्री राशी आहे. त्याच्यानंतर चौथी आपण बघितली तर धनुरास, ही एक पुरुष राशी धनुरास आणि मीन बघितली तर स्त्री राशी आहे. म्हणजे हे जरा कडक स्वभावाचे भेटतील तर जरा हळव्या स्वभावाचे असतील, मग स्त्री असो किंवा पुरुष असो. त्याच्यानंतर येते शनीच्या राशी. तर शनीच्या राशीमध्ये बघितलं तर पुरुष राशी कोणती आहे? कुंभ, आणि मकर बघितली तर स्त्री राशी आहे. बघा कसं की स्त्री राशी जर स्त्रियांची असेल तर उत्तम आणि पुरुष राशी जर पुरुषांची असेल तर चांगलंच आहे. पण कधी जर असं उलटं कॉम्बिनेशन झालं तर थोडेफार गुण असे एकमेकांचे येऊ शकतात, बरोबर की नाही? तर पुढे आता आपण जर बघितलं तर याच राशींना तत्व सुद्धा दिलेली आहेत. कोणती कोणती तत्व आहेत? अग्नी, पृथ्वी, वायू आणि जल. अग्नी, पृथ्वी, अग्नी तत्व, पृथ्वी तत्व, वायू आणि जल ही तत्व त्यांची. तर अग्नितत्वाच्या म्हणजे तापट स्वभावाच्या राशी जर आपण बघितल्या तर कुठल्या आपल्याला दिसतील म्हणजे, आणि तापटच असं नाही बोलता येणार आपल्याला, स्पार्क, एखादं काम करायचं आहे तर पटकन त्यात म्हणजे असं झटपट आवडतं किंवा थांबलेलं आवडत नाही त्यांना. तर त्याच्यामध्ये जर झटपट बघितलं तर या तीन राशी अग्नितत्वाच्या आहेत. म्हणजे यांना स्लो असं नाही, यांना कुठलंही काम करायचं तर पटकन, उद्या का करा ते आज करायला काय हरकत आहे, थांबून राहायचं नाही. शून्यातनं जग निर्माण करणाऱ्या या राशी असतात अग्नितत्वाच्या. त्यांच्याकडे काही नसलं तरी पण कुठेही जातील तर ते आपलं जग स्वतः निर्माण करतील. त्याच्यानंतर हे स्वतः तर जग निर्माण करतील, पण या राशींमध्ये एक गुण असा आहे की या स्वतःबरोबर दुसऱ्यांनाही बनवायला बघतात. आपण यांना दुसऱ्यांना पण उभं म्हणजे म्हणतात ना की एखाद्याला मदत करणं आणि त्याच्या पायावर उभं करणं हा गुण सुद्धा यांच्याकडे काही प्रमाणात असतो. पण एक यांचा वीक पॉईंट असा किंवा एक म्हणता येईल की यांना फार मोठेपणा सुद्धा लागतो अग्नितत्वाच्या राशींना, की मी केलंय ना ॲटलिस्ट त्यांनी बोललं तरी पाहिजे की मी केलंय बाबा असं. तर हे अग्नितत्वाच्या राशी झाल्या, यांना कुठेच मरण नाही, हे स्वतःच्या पायावर उभं राहतील. दुसरी येते पृथ्वी तत्वाची रास. पृथ्वी तत्वाच्या कोणत्या राशी आहेत? वृषभ, कन्या आणि मकर. या ज्या राशी आहेत ना यांच्याकडे एक खूप चांगला गुण, पृथ्वी तत्व म्हणजे आपण बघतो की पृथ्वी किती हे आहे आणि पृथ्वीवर आपण सगळेजण आहेत, सगळ्यांना सामावून घेण्याची ताकद यांच्याकडे पृथ्वी तत्वाकडे. सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, शांत राहायचं, नंतर बोलायचं. पण शक्यतो यांना जोड कशी मिळते, यांच्या राशी कोणते ग्रह आहेत त्याच्यावर पण हे सगळं डिपेंड आहे. पण ह्याच्यामध्ये कसं आहे की शक्यतो या शांत किंवा तापल्या तरी कधी क्वचित तेवढा शेवटी माणूस आहे, ग्रह त्या राशीत कोणते पडतात त्याच्यावर आहे. पण यांच्याकडे एक गुण आहे पृथ्वी तत्वाकडे, तो असा की हे लोक जेवण खूप छान करतात. वृषभ, कन्या किंवा मकर राशीच्या लोकांच्या हातचं तुम्ही जर जेवण जेवाल तर तुमच्या लक्षात येईल की जेवण हे लोक खूप छान करतात आणि हाच त्यांचा प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर ही जी कन्या रास आहे पृथ्वी तत्वाची, बिझनेससाठी ही रास खूप चांगली आहे. ज्यांची कन्या रास असेल अशा लोकांसोबत जर तुम्हाला पार्टनरशिप करायची तर डोळे झाकून करा, कारण की कन्या रास पण बाकी ग्रह पण गरजेचे आहेत, पण कन्या रास अशी आहे की बिझनेससाठी मरण नाही. ही रास बिझनेस करणे, कारण की बुधाची रास आहे आणि पृथ्वी तत्वाची आहे, त्यामुळे बिझनेस या राशी खूप छान करतात. आणि कन्याकडे कसं जरा हे स्त्री राशी आहे, विचार करून सगळं शांत. तशी बुधाची दुसरी रास आहे मिथुन, ही सुद्धा हुशार आहे पण उपयोग काय नाही, धांदरट आहे खूप, कारण की चर राशी आहे ती. आणि हे कन्या राशीवाले एक बिझनेस करून थांबणार नाही, त्यांना 4-5 बिझनेस करायला आवडतात. जरी जॉब जरी करत असले कन्या किंवा मिथुनवाले तरी जॉबला जाता जाता पण काहीतरी बिझनेस करणार. पुढची येते वायू तत्वाच्या राशी 3, 7, 11 आणि हा 2, 6, 10 हे पृथ्वी तत्व जे आहे इथनं आपण आपलं अर्थ त्रिकोण म्हणजे पैसा कमवण्याचे जे हे आहे ते या राशींकडनं आपण पाहतो. ग्रह आपले 2, 6, 10 म्हणजे आपण मगाशी बघितलं की दुसऱ्या स्थानात, सहाव्या स्थानात आणि 10व्या स्थानात कुठले ग्रह आहेत त्याच्यावर आपण आपला पैसा किती असेल आपल्याकडे किंवा कुठल्या मार्गाने आपल्याकडे पैसा येणार आहे ते आपण पाहतो. तिसऱ्या येतात वायू तत्वाच्या राशी 3, 7, 11. 3 म्हणजे आपलं पराक्रम स्थान, 7 म्हणजे आपलं जिथनं आपण आपला विवाह बघतो, सप्तम स्थान जिथनं आपण आपला पार्टनर बघतो, आणि 11 म्हणजे कुंभरास, कुंभरास म्हणजे 3 जिथनं आपला आपण लाभ बघतो, म्हणजे तुम्ही काय पराक्रम करताय त्याच्यानंतर तुमच्या पार्टनर कसा मिळणार आहे आणि तुम्हाला या सगळ्यातनं काय लाभ होणार आहे. तर हे आपण 3, 7, 11 मधनं बघतो. इथे बघा एक बुधाची रास आहे, एक शुक्राची रास आहे आणि एक शनीची रास आलेली आहे. या वायुतत्व म्हणजे असं आहे की याच्याबरोबर जर अग्नितत्वाचे ग्रह तर पत्रिकेत खूप प्रॉब्लेम होतो. जसं की आता मिथुन रास आहे, मिथुन जर मंगळ बसला तर अग्नितत्वाचा आहे, मग तो काय करेल तर भडका घ्यायचं काम करेल. म्हणून मिथुन मंगळाचं तर शक्यतो अशी व्यक्ती तापट असू शकते की पटकन बोलणारी, दुसऱ्याला लागेल मनाला अशी बोलणारी असू शकते. त्याच्यानंतर ह्या झाल्या वायुतत्वाच्या राशी. त्याच्यानंतर येतं जलतत्व. जलतत्व म्हणजे शांत स्वभाव असं आपल्याला वाटतं, पण आतून थोडे कारनामे असतातच, कारण की शेवटी काय हे सगळं पाणी आहे. कर्करास म्हणजे स्वच्छ पाणी आपण जे पितो ते, असं ह्याच्यात सांगितलेलं आहे आपल्याला ज्योतिषशास्त्रात. मकर रास म्हणजे जमिनीखालचं गढूळ पाणी म्हटलं तरी चालेल, किंवा जमिनीखालचं म्हणण्यापेक्षा तळ्यातलं किंवा असं जे पाणी आहे, जे गढूळ पाणी आहे ते मकर रास येतं. त्याच्यानंतर मीन रास म्हणजे समुद्राचं पाणी, म्हणजे खारच बोलता येईल, पण त्यासुद्धा मीन रास. पण कर्क म्हणजे स्वच्छ पाणी आणि हे गढूळ पाणी असं आहे. म्हणून आपण बघतो की हे कर्करास म्हटलं तर चंद्राचा अंमल आहे. त्याच्यानंतर वृश्चिक रास म्हटलं तर आपण म्हणतो की वृश्चिक रास खूप साधी दिसते आपल्याला आणि खूप करते सगळ्यांसाठी, पण कधीच तो कधी तो विंचू चावेल आणि आपल्याला विष आपल्या बॉडीत टाकेल ते सांगू शकत नाही. कर्क रास पण आपण म्हणतो खेकडा, खेकडा साधा सरळ साधा चालतो, वाकडा चालतो, पण तो एकदाच बरोबर पकडतो एकदाच की तो सोडणार पण नाही. आपण म्हणतो कर्क राशीची लोक साधी किंवा काय, पण प्रत्येक आणि बरोबर आहे स्वतःच्या सेफसाठी. आता कोणी एखादा शब्द बोलला तर आपण दुसरा म्हणणारच, पण सगळे आपापल्या ठिकाणी बरोबर आहे. आणि हे जलतत्वात येतात, तशा या स्वतःहून कोणाच्या वाट्याला जाणाऱ्या राशी नाही आहेत. मीन रास, मीन पण स्वतःहून कोणाच्या वाटेला जाणार नाही, पण जर गेलं तर कोणाला सोडणार नाही, अशा या राशी आहेत. त्याच्यानंतर यांचे स्वभाव, तर यांचे स्वभाव चर, स्थिर आणि द्वि ह्याच्यात आपण हे विभागलेले आहेत. चर, स्थिर आणि द्वि स्वभाव. चर, स्थिर आणि द्वि म्हणजे काय, तर चर राशी म्हणजे इथून तिथे स्थलांतर करणारी ही रास आहे. ही चर राशी. चर राशीत काय येतं तर 1, 4, 7 आणि 11, म्हणजे मेष, कन्या, तूळ आणि कुंभ. म्हणजे मधला जो आपला हे येईल केंद्र, केंद्रात ज्या राशी येतात त्या एक मेष येते, दुसरी कर्क येते, तूळ आणि केंद्रात नाही बोलता येणार, सॉरी, 1, 4, 7, इकडे 10 येईल, सॉरी मकर रास. 1, 4, 7, 10 ज्या केंद्रात राशी येतात त्या चर राशी आहेत. त्याच्यानंतर स्थिर राशी वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ या स्थिर राशी आहेत. आणि द्विस्वभाव राशी 3, 6, 9, 12 म्हणजे मेष, सॉरी मिथुन, कन्या, धनु आणि मीन या द्विस्वभाव राशी. हे स्वभाव दिलेले आहेत. म्हणजे स्थिर राशी म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये ठाम राहू शकतात. जसं आपण बघितलं नोकरी वगैरे बघताना किंवा आपलं एखादं काम आपण करतो तर नोकरीमध्ये बदल होतील की नाही, तर जर सहाव्या स्थानात जर चर राशी आली तर ती व्यक्ती एका ठिकाणी काम करणं शक्यच नाही, ते 10 वेळा नोकरी बदलणार. किंवा जर स्थिर राशी आली तर स्थिर राशी म्हणजे एकाच ठिकाणी बरीच वर्ष टिकून राहणारे लोक. आपण म्हणतो ना बापरे एकाच ठिकाणी लागले आणि तिथेच रिटायरमेंट घेतली, तर ते स्थिर राशीतले. द्विस्वभाव राशीवाले <coughs> नोकरी करतील, पण नोकरी करता करता बिझनेस पण करतील किंवा एक बिझनेस असेल तर तिथे बसून अजून 4 बिझनेस करतील, असे हे यांचे स्वभाव आहेत. पण या राशी अष्टम स्थानात तरीही त्याचा आपण आजार कसं, तर चर राशी किंवा द्विस्वभाव राशी असेल तर सतत कुरबुर कुरबुर किंवा आजार पण येऊ शकतो, किंवा स्थिर राशी असेल तर दीर्घकाळ एखादा आजार म्हणजे येऊ शकतो. आणि द्विस्वभाव पुन्हा त्या असं चालू असेल.
आणि वंद्या राशी ज्या आहेत त्या 1, 5 आणि 9 आहेत. 1, 5 वंद्या म्हणजे आता ज्यांना अपत्य वगैरे म्हणतात ना की कमी होतात, तर त्या या राशी आहेत. या राशीमध्ये जर ग्रह असतील तर अपत्य थोडे कमी होतात. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला समजलं असं मी गृहीत धरते आणि आपण पुढे जाऊया, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लिहून घेतला हा चार्ट तरी चालेल आणि नसेल कळाला तर मला मेसेज टाका, मी तुम्हाला हा चार्ट यूट्यूबवर फोटो याचा काढून टाकीन, म्हणजे जेणेकरून तुमचा अभ्यास व्यवस्थित होईल. आणि खरंच तुम्ही हे फॉलो करा आणि लिंक जेव्हा जमेल तेव्हा ऐका, कारण की अभ्यास आपल्याला दिसतो तेवढा सोपा नाही आहे, पण एकदा का तुम्ही तुमची कुंडली पाहायला लागले तर बरेचसे आपल्या घरातले प्रश्न आपण सोडवू शकतो. आत्ताशी खूप बेसिक लेवलला आपण पुढच्या वेळेस आपण एक एक स्थानं बघू, मग त्याच्यामध्ये कोणते ग्रह असतील तर काय फळं देतील ते बघूया. त्याच्यानंतर हळूहळू आपण पुढे पुढे जाऊया. तर आता आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर दुसरं स्थान धनस्थान. धनाविषयी सगळ्यांना ऐकण्याची खूप उत्सुकता असते, तर आपण पुढच्या वेळेसपासून एक एक स्थानं घेऊया, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला सगळं हे क्लिअर होईल. या ज्या राशी आहेत त्या आपण आता या ज्या राशी आहेत त्या आपण इथे मांडून बघूया. हे बघा, 1, 4, 7, 10 या चर राशी आहेत, बरोबर आहे. या चर राशी आहेत. 2, 5, 8, 11 या स्थिर राशी आहेत. आणि 2, 6, 9 आणि 12 या द्विस्वभाव राशी आहेत. ठीक आहे, इथपर्यंत कळालंय तुम्हाला की 1, 4, 7, 10 या चर राशी आहेत, 2, 6, 9, 12 या द्विस्वभाव राशी आहेत आणि सॉरी स्थिर राशी 2, 5, 8 आणि 11 या द्विस्वभाव राशी आहेत आणि 3, 6, 9 आणि 12 या द्विस्वभाव राशी आहेत. हे महत्त्वाचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे आपण काय बघितलेलं, अग्नी, पृथ्वी, वायू ते बघितलेलं. आता हे जे आहे हे लग्नस्थान आहे. मी तुम्हाला आणि आपलं लग्न आपण बघतो ते हे सातवं हाऊस, इथनं आपण आपला विवाह बघतो. पण लग्नस्थान म्हणजे जिथून आपण आपलं आरोग्य बघतो. इथून आपण एखादा जर इकडे पापग्रह असेल तर आपल्या डोक्यावर जन्मखूण असेल किंवा तीळ असेल किंवा एखादा म्हणतात ना की खूण असेल आपल्याला, तर हे इथनं पाहिलं जातं. इथे शुभग्रह असेल तर चांगलंच आहे, पण इथे कुठला आता आकडा आहे, समजा इकडे 5 आकडा, इथे 6 आकडा आहे, तर इकडे 7 येईल, इकडे 8 येईल, इकडे 9 येईल, इकडे 10 येईल. बघा सगळं बदलतं इकडे लगेच, इथे 12 येईल. तर त्यांचा अर्थ त्रिकोण, आता याला आपण धर्म त्रिकोण ते आपल्याला बघायचं आहे. तर इथे 6 आहे, इकडे 10 आहे आणि इकडे 2 आलेली आहे. तर हा धर्म त्रिकोण आता आज शिकाय, पुढच्या वेळेस आपण अर्थ त्रिकोण बघू आणि त्याची काय फलित आहेत ते बघूया. आता मी तुम्हाला सांगते, यात शुभ हा कोण असतो, या दोन तुमच्या स्थानात जे ग्रह असतील ते तुम्हाला शुभच देणार. इथे जे दोन, हा 5 आकड्यात आणि 9 आकड्यात जी फळ तुम्हाला ग्रह असतात ते तुम्हाला शुभ फळ देतात. त्याच्यानंतर 11व्या स्थानात सुद्धा देतात, पण त्याच्यामध्ये अजून सुद्धा भरपूर वेगवेगळ्या कारणं आहेत आणि उदाहरणं आहेत की त्याच्यामुळे इथे थोडं नंतर कमतरता होते, पण हे दोन स्थानं तुम्हाला नक्कीच चांगली फळं देतील. पुढच्या लेक्चरला आपण नक्की भेटू आणि ह्याच्या पुढे जाऊया. तुम्हाला लेक्चर कळतंय का, आवडतंय का आणि समजतंय का हे सांगायला विसरू नका, म्हणजे तशी सुधारणा करीन आणि जेवढं मला शक्य होईल तेवढं चांगल्यात चांगलं तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करीन. पण प्लीज मेसेज टाकायला विसरू नका, जेणेकरून पुढचं लेक्चर घेताना मला अजून उत्साह येईल की अजून आपण शिकवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे असं. धन्यवाद. पुन्हा भेटू रविवारी 9:45ला. आज थोडा लेट झाला, रविवारी वेळेत भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.